तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रेरणातून पारे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झाल्याने पारेगाव व परिसरातील गावांना त्याचा मोठा लाभ होणार आहे. गोरगरीब जनता उपचारासाठी सांगली, विटा या ठिकाणी जाऊ शकत नाही. तसेच अनेकांना तातडीच्या उपचारासाठी या आरोग्य केंद्राचा मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे आमदार अनिल भाऊंच्या पाठीशी कट्टर असे गोपीचंद पडळकर यांची भेट घेऊन अतिक्रमणाला हात लावल्यास विरोध केला होता. त्यामुळे वातावरणही तंग झाले होते. पण गावातील नागरिकांनी ग्रामसभा घेऊन त्यामध्ये ज्यांना अजिबात जागा नाही अशा अतिक्रमण केलेल्यांना जागा देण्याचे आश्वासन दिल्याने व सर्वांनी प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावे यासाठी एकमत दाखवल्याने अखेर येथे एक दोन दिवसात प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम सुरू होणार असून सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेण्यात आल्याने समाधान व्यक्त होत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका करत बाहेरच्यांनी गावातील माहिती लुडबुड करू नये असे वक्तव्य केल्याने राजकीय वातावरण तापले आहे. सर्व पक्ष कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी जोरदार खडाजंगी झाली व ज्यांना घरे नाहीत अशांना जागा देण्याचे ठरल्याने त्यांनी स्वतः अतिक्रमण काढून घेण्यात सहभाग दर्शवला. आमदार अनिल भाऊंची एक हाती सत्ता असलेल्या पारेगावात आमदार अनिल भाऊंनी विकास कामाची अक्षरशः खैरात केली असून गावातील प्रत्येक प्रश्न सोडवण्याची स्वतः प्राधान्य देतात. गावातील प्रत्येक ग्रामसभा वादळी होत असते, पण या ग्रामसभेत गोंधळ होऊनही सर्वांनी प्राथमिक आरोग्य केंद्राला प्राधान्य दिले आहे. अखेर हे काम लवकर सुरू होणार असल्याने आमदार गोपीचंद पडळकर यांनी शांत राहण्याचा पर्याय सुचवला आहे. सरपंच सुवर्णा शहाजी पांढरे यांनीही गावातील नागरिकांचा गैरसमज दूर झाला असून आमदार अनिल भाऊंनी मंजूर करून आणलेले आरोग्य केंद्र पूर्ण होत असल्याचे समाधान असलेले सांगितले.
यावेळी माजी सरपंच दिलीपराव साळुंके पाटील, संजय साळुंके, हरिदास साळुंके, विजू नाना साळुंके, सुरेश साळुंके, मारुती साठे, सतीश साळुंके, किरण दाजी पाटील, शहाजी पांढरे, अमोल पाटील, माणिक शेठ साळुंके, रमेश पांढरे, विनोद वल्लेकर, शिवाजी वल्लेकर, प्रकाश थोरात याबरोबर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चर्चा मात्र सर्वत्र होत आहे.
आदरणीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून आपण
तयार आहे ती आणि ज्याला जागा खरंच नाही ती नावं लिहून दिली ती आपण त्यासनी आपण सोय करून आपण सगळ्या गावात द्यायचं आहे. काम तेवढं चालू करूया. बाकी
काढा, बरोबर आहे हा? ही तो ह्या मताची आम्ही सगळे सहमत आहे. पण आता आमचं माझं वैयक्तिक किंवा गावाच्या वतीने आमचं असं मत आहे वैयक्तिक की गावाच्या निदर्शनाला तुम्ही अजून एक गोष्ट कुठली आणून दिल्या का की तिथं जे असणारी जी माणसं जी ज्यांनी ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण आहे ती त्यांच्या तुम्ही तुमचं त्यांचा तुम्ही बॅकलॉग कोणी बघितलाय का? नाही नाही नाही, दोन मिनिटं. उत्तर दिली पाहिजे, उत्तर दिली पाहिजे, उत्तर दिली पाहिजे. हा, उत्तर दिली पाहिजे.
नाही, विशेष बाब म्हणून मंजूर झालेले आहे. त्याला परत दीड मार्च पर्यंत आपल्याला पंचवीस टक्के खर्च करायचा आहे म्हणून ग्रामपंचायतीनं किंवा गावाने एवढी गडबड केली आहे. कुणाच्या अतिक्रमणाची आम्हाला काही लय काय देणं घेणं नाही, फक्त आम्हाला तिथं दवाखाना करायचा आहे आणि गावानं ह्यो दवाखाना माघारी जाऊन त्याच्यासाठी
गावाला दवाखाना पाहिजे का नको विचारा.
आणि पर्याय ही सात आठ जणांची त्यांचं बी आमचं काय वैर नाही, फक्त दवाखाना झाला पाहिजे आणि गावानं ठरवा दवाखाना करायचा का नाही करायचा का, त्या अतिक्रमणासाठी दवाखाना माघारी घालवायचा.
प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं होतं, पण त्यामध्ये काही अतिक्रमण होतं, पण त्यामुळे ते गैरसमज वगैरे असल्यामुळे काही मग तिथल्या माणसांचा पण गैरसमज झाला आणि आम्ही त्यांना आमच्या ग्रामसभेमध्ये त्यांना असं हे केलं की तुम्ही अतिक्रमण काढा आणि ते पण मान्य झाले. ते त्यांनी त्यांना पर्याय जागा आम्ही उपलब्ध करून त्यांची सोय करून दिलेली आहे. दवाखाना होण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी, सर्व महिलांनी सपोर्ट केला, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
अ, सरकारी अतिक्रमण अ, दवाखान्याच्या जिथं अतिक्रमण जागा आहे ते आम्ही स्वतः ही करत आहे. विकास कामाला अडथळा काय आमचा नाही. आणि आणि गावानं आम्हाला शब्द दिलेला आहे तुमची सोय करतो म्हणून शब्द दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही स्वतः अतिक्र-, आ-, म-, मर्यादित जागा तेवढी खाली करत आहे. सो, आत-, गावानं शब्द दिलेला आहे अतिक्रमण काय ही काय काढल्यामुळं तुम्हाला जागा देतो म्हणून सांगितलेलं आहे. दवाखाना होऊ द्या, दवाखान्याला आमचा विरोध नाही.
सध्या जो आमच्या पारेगावामध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर झालतं आणि प्राथमिक आरोग्य केंद्र जे मंजूर झालतं आणि त्या संदर्भात बांधकामाच्या संदर्भात जे काय दोन तीन वेळा दोन तीन दिवस झालं गंगा किंवा प्रसिद्धी माध्यमांनी जे काय मुद्दा उचलून धरलेला त्याचं थोडं मी थोडक्यात सांगणार आहे की आमच्या गावामध्ये विकास काम म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेलं होतं. तरी माझी सगळ्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना पक्षांना विनंती आहे की ज्यानं त्यानं आपापल्या पद्धतीनं पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं वाढवावा, पण विकास कामात येऊन भाग घेऊन एखाद्या कामात अडचण आणून किंवा अडथळा आणून काय तर स्वतःची पोळी बांधण्याचा प्रयत्न कुणी करू नये. आमचं गाव एकसंध आहे, विकास कामाला साथ देणार आमचं गाव आहे. तर आमच्या गावामध्ये असा राजकीय प्रयोग कोणी करू नये. तुमची ताकद आहे, तुम्ही कार्यकर्ते वाढवा, राजकारणात बेरीज करा, कुठल्याही पक्षानं, आमचा असो इतर कुणाचा असो, आज आम्ही सगळ्या पक्षाची लोक इथे एकत्र आहे. आमची भूमिका एकच आहे की तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे. त्याबरोबरच ज्या आमच्या गावातील गरजू लोक आहेत, खरोखर ज्यांना घरं नाहीत किंवा तिथं बाबा तिथनं त्यांची गरजू लोकांची घरं उठणार आहेत, त्याला आम्ही गाव पातळीवर आमचं आम्ही त्यांचं नियोजन करू, आम्ही त्या पद्धतीनं बसू. पण ह्या गोष्टीत कुठल्याही पुढाऱ्यानं उगाच सहभाग घेऊन काहीतरी स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये अशी गाव स्वरूपी मी विनंती करून सांगतो.
दवाखाना गोरगरिबासाठी पाऱ्यात झालाच पाहिजे, हीच आमचं म्हणणं आहे. आम्ही गोरगरीब माणसं आहे, आम्ही मजुरी करून खातेली माणसं आहे. दोन अडीचशे रुपये आम्ही पोटाला कमवून खायचं का सांगली मिरजपर्यंत आम्ही पळायचं? पाऱ्यात दवाखाना झाला पाहिजे.
सगळ्या महिलांच्या तर्फे किंवा सगळ्या गाव गाव स्वरूपीतर्फे पाऱ्यात हा चांगला दवाखाना झालाच पाहिजे. का तर गोरगरिबांची म्हणजे बहुत गैरसोय होते, इथून सांगलीला जावं लागतं, डिलिव्हरीच असू दे, कुठलेही पेशंट असू दे, एवढी परिस्थिती नाही कुणाची की तिकडे जाऊ शकतात. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की जे त्यांचं अतिक्रमण असेल किंवा काय असेल ते त्यांनी काढून घ्यावं आणि जसा आहे जितका त्यांचा एकरात होणार आहे तेवढा दवाखाना व्हावा, ही आमची सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला विनंती आहे.
अतिक्रमणाचा जो आपला विषय आहे त्यावर गावातल्या सगळ्याच प्रत्येकाचं दुमत आहे. प्रत्येकांचं जो आता आपापल्या परीनं विषय आपला मत मांडतोय, पण गावात आपल्या जेवढ्या आता तिथं जो जागा आहे म्हणजे जो दवाखान्याचा जागा आहे त्यातल्या बहुतेक पाच ते सहा जण जेवढी माणसं आहेत तेवढ्यांनाच फक्त गरज आहे. बाकी सगळ्यांना प्लॉट वगैरे मंजूर मिळून त्यांना मंजूर होऊन त्यांनी विकून सुद्धा काय काय जा म्हणजे पैसे घेतलेले पण आहेत. आणि काय काय माणसांना आता ठीक आहे बाबा कुठं साईडला असं भेटलेलं तिथं त्यांनी हा भेटलं सगळ्यांना, पण घ्यायचं नाही ऍटलिस्ट तो प्लॉट तरी, पण तसा सुद्धा घेतला आणि मग आता ह्यांना का म्हणून द्यायचं? जी त्यांची जागा जी आहे ही करून जी दवाखान्याच्या ह्याच्यात जी आलेली ती जागा तर त्यांनी खाली केलीच पाहिजे ना. का असं सगळं थोडी जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट करत बसायच्या. आता जी अतिक्रमणात आहेत सुद्धा त्यांची सुद्धा प्लॉट आता सध्याला काम आहे म्हणजे काम त्यांचं चालू आहे घराचं, त्यांना सुद्धा आता त्यांची अपेक्षा अशी आहे की ग्रामपंचायतीने त्यांची सोय करून द्यायची. का करून द्यायची? मग आम्ही पण असं जाऊन कुठं पण अतिक्रमण करत बसतो की गावातलं एक असं पॉईंट सुद्धा मग कुठं ठेवणार नाही की जिथं अतिक्रमण होणार नाही. असं प्रत्येकाचं नाटक करत जर सगळी बसली तर मग आम्ही कुठं जायचंय? आमचा विचार कधी कोण करणार आहे? त्यांचा ठीक आहे बाबा, हाय ती त्यांची घरं आतापर्यंत राहते त्यांनी, आमचं पण परिस्थिती तीच आहे ना, काय आम्ही प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण करत बसलोय सांगा बरं.
आणि मेन म्हणजे त्यांना पण सगळ्यांनी समजून घ्यावं की ग- गावाची आपल्या परिस्थिती कशी आहे, काय आहे आणि दवाखाना शंभर टक्के हा झालाच पाहिजे. आणि किती पण मिटिंग काय पण होत्या, आम्ही हाच विष- विषय मांडणार की अतिक्रमण झालेलंच आहे आणि बाहेरच्या कुठल्या सुद्धा नेत्यांना इथे येऊन गावात ढवळाढवळ अजिबात करू नये, कारण त्यांचा विषय त्यांना इथल्या गावातली काय सुद्धा आर्थिक परिस्थिती काय आहे काय आहे काय सुद्धा त्यांना माहित नाही. त्यामुळे त्यांनी तर इथून अजिबात कुणी सुद्धा ढवळाढवळ करायची नाही. हो, आणि दवाखाना हा शंभर टक्के झाला तर झालाच पाहिजे.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.